तटकरे यांनी पक्षप्रवेश सव्वीस तारखेला मंगळवारी संध्याकाळी होणार आहे उमेदवारी निश्चित झाली एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणं झालं शिंदे आणि हातीला दोघांशी बोलणं झालं दोघांचं फडणवीस साहेबांशी बोलणं झालं त्यामुळं तारखेला दोन हजार एकोणीसचा चा बदला म्हणायचा दो का दोन हजार एकोणीसचा चा बदला घेणार का माझ्याकडे हे बघा आता ज्या अर्थी मी पक्ष प्रवेश करतोय त्या अर्थी बाकीचं काही उमेदवारी निश्चित होईल का हे सांग प्रश्न विचारायची तशी गरज नाहीये दोन हजार एकोणीसचा बदला घेणार का त्यासाठी उभं राहणार आहे तुम्हाला खात्री खात आहे जी शंभर टक्के मला काय माझ्या जनतेला खात्री माझं जे कॅल्क्युलेशन आहे मी आजपर्यंत निवडणुका जिंकलो आहे काही नसताना एक पहिली निवडणूक तीस हजार मतानं निवडून जिंकलो दुसरी एक लाख ऐंशी हजारानं तिसरी तीन लाख तीन हजार चौथी निवडणूक सगळ्या निवडणुकांचे खेड म्हणून आहे ते सोडणार गरज नाही ते सोडायचं त्याचा आणि ह्या उमेदवारी काहीच समजायचा नाही राहिला प्रश्न तुम्ही काय विचारलं थोडासा विरोध विरोधाचा विषय असा आहे की विषय असा आहे आम्हाला सगळ्यांना महायुतीतल्या सगळ्या घटना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी अब्दीबार चारस ही संकल्पना केंद्र पातळीवर आणि राज्यामध्ये मिशन 45 मिशन फॉर्टी एट हे राबवण्यासाठी आणि सगळे मतभेद बाजूला सारून एक दिलानं कामं करणार आणि सगळ्या ठिकाणी उमेदवार निवडण शिंदेंचा उमेदवार अजितदानी पळवला असं म्हटलं जात आहे नाही असं कुठलं काही म्हटलं नाही कोणी काय म्हणत म्हणत नाही तसं हे महायुती आहे मग कन्सेन्सन्स आहे महायुतीतल्या तिन्ही पक्षामध्ये त्या तिन्ही पक्षानं ठरवलेलं आहे त्यामुळे कुणी पळवलं कुणी काय नाही याच्यामध्ये सरळ सरळ आहे महायुतीतला उमेदवार आहे

ओ हे का नाही ए बाबा ए बाबा बाई दाबाव कर थँक्यू सर ए सर